मित्रांनो, हा आहे रामेश्वर चौक. खऱ्या अर्थाने जुने पुणे किंवा मध्यवर्ती पुणे. फार पूर्वी हा परिसर आणि कसबा पेठ एवढेच पुणे शहर होते. ग्रामदैवत कसबा गणपती आणि ग्रामदैवता तांबडी जोगेश्वरी इथून अत्यंत जवळ आहे. आजसुद्धा लोक पुण्यात गणपती पाहायला येतात म्हणजे या इथेच येतात, कारण गणेशोत्सवात सर्व गणपती इथे आसपासच बसतात. उदाहरणार्थ दगडूशेठ गणपती, मंडई गणपती, बाबू गेनू गणपती, तुळशीबाग गणपती, गुरुजी तालीम गणपती, नातूबाग गणपती वगैरे वगैरे. हे सर्व इथेच आसपासच्या परिसरात बसवले जातात. तसेच या परिसरात वेगवेगळ्या बाजारपेठा असल्यामुळे लोक आजसुद्धा पुण्यात येतात म्हणजे जवळजवळ याच परिसरात येतात. भरीस भर म्हणजे नवीन मेट्रो स्टेशन देखील येथेच मागे आहे. तर माझ्या मते रामेश्वर चौकाला सर्व चौकांचा राजा म्हणण्यास हरकत नसावी. <laughs> जय गणेश.